शेतकरी मित्रांनो, राम राम. स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या आवडतीच्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, जून महिन्यात बऱ्यापैकी आपल्या नेवासा तालुक्यात कुठल्याही प्रकारे पावसाचा थेंबही पडला नाही. आता आपण आपल्या कापूस पिकाला पाणी व्यवस्थापन इथं करण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे. बऱ्यापैकी पाणी पण एवढं काही जास्त पाऊस न पडल्यामुळं नाही, परंतु सरियार सडी आपण आपल्या कापूस पिकाला हे पाणी व्यवस्थापन करतोय. मित्रांनो, बऱ्यापैकी एक महिन्याच्या आसपास आता माझा कापूस पीक गेलेला आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. आणि मित्रांनो, मी यावर्षी तुमचा एकतर म्हणजे परफेक्ट फवारणी आणि दुसरं म्हणजे खर्च कमी करून तुम्ही कशी फवारणी करू शकता याच्यावरती सुद्धा जास्तीत जास्त जोर विशेष करून कापूस पिकावरती देणार आहे. कारण मित्रांनो, कापूस पिकावरती फवारणीचा खर्च हा आपल्याला जास्तीत जास्त झालेला पाहायला मिळतो. कापूस पिकाचा एकंदरीत खर्च जरी आपण कमी केला तर 1-2 क्विंटल जे काही आपले उत्पादन आहे तर ते वाढल्यासारखं आपल्याला वाटू शकतं. कारण जर तुमचा रेग्युलर खर्च 40,000 होत असेल पूर्ण काढणीपर्यंतचा एका एकरासाठी, जर आपण तो 25-30 हजारापर्यंत जर वाढला तर आपला निश्चितच तिथं 10,000 रुपये जो प्रॉफिट आहे, उत्पादन भलेही नाही वाढलं तरी चालेल, परंतु प्रॉफिट आपल्याला तिथं <coughs> वाढलेला पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, सुरुवातीच्या काळात जर एकंदरीत विचार केला आपल्या कापूस पिकावरती काळ्या रंगाचा मावा आपल्याला जास्तीत जास्त प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळतो. मी तुम्हाला लाईव्ह व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवतो तो मावा आपल्याला कसा दिसत असतो. ते पूर्ण कोकाडल्यासारखे होतात आणि असं सुकल्या टाईप आपल्याला झालेले पाहायला मिळतात. आता याच्यावरती सुद्धा तुम्ही डोळ्यांनी पाहू शकता जो मावा आहे काळ्या रंगाचा, हा एकदम परफेक्ट उदाहरण आहे मित्रांनो. अशा प्रकारे जो काळ्या रंगाचा मावा आहे, पूर्ण जे पान आहे तर ते तेलकट तेलकट झालेलं आहे. हा जो काही मावा नियंत्रण करण्यासाठी आपल्याला योग्य फवारणी घेणं गरजेचं आहे. आता तुम्ही इथं पानं एकदम हिरवेगार आहेत, पिवळसर पडलेलं नाही, त्याच्यामुळे बाकी काहीच गोष्टी करायची नाही आपल्याला, बुरशीनाशकाचा वगैरे कुठलाही वापर करायचा नाही. तर मित्रांनो, अशा टायमाला नेमकं योग्य कीटकनाशक मी तुम्हाला सांगतो, जेणेकरून जो तुम्हाला आता लाईव्हमध्ये मावा दाखवला तर तो कंट्रोलमध्ये येईल. मित्रांनो, जास्त खर्च आपल्याला करायचा नाही. ही फवारणी जास्तीत जास्त तुमची 350-400 रुपयाच्या आसपास पहिली फवारणी ही होऊ शकते. ती कशी मित्रांनो, टॉनिक वापरायचं नाही, बुरशीनाशक वापरायचं नाही, पाऊस नसला तर स्टिकरसुद्धा वापरायचं नाही, काहीच वापरायचं नाही. फक्त मावा नियंत्रण करण्यासाठी आपल्याला या फवारणीचं लक्ष देणं गरजेचं आहे. हा जो काही ॲफिड्स आहे, जो काही मावा आहे, तर त्याला नियंत्रित करण्यासाठी तुम्ही फ्लोनिकॅमिड 50% हा घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं कोणतंही कीटकनाशक वापरा, एकदम जबरदस्त रिझल्ट आहे. आणि जागेवरच जो काही मावा आहे किंवा ॲफिड्स आहे तर 1-2 दिवसामध्ये मेलेला आपल्याला पाहायला मिळेल. तर ज्याच्यामध्ये उलाला या नावाचं कीटकनाशक येतं किंवा इतर कुठल्याही कंपनीचं वापरू शकता, हा घटक असलेला काहीही प्रॉब्लेम नाही मित्रांनो. तर 8 ग्रॅम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी वापरा. सुरुवातीला प्रति एकरासाठी, आता ह्या हाईटला तुमचा कापूस पीक असतो तर जास्तीत जास्त 5-6 फवारणी पंप 1 एकरसाठी लागतात. 8 5 40, 40 ग्रॅम उलाला तुम्हाला 1 एकर क्षेत्रासाठी लागू शकतं. 40 ग्रॅमच्या किमतीचा जर विचार केला तर 400, 450 किंवा 350 पासून सुद्धा तुम्हाला कदाचित भेटू शकतं. म्हणजे पहिल्या फवारणीचा खर्च तुमचा किती होणार आहे मित्रांनो, 400 रुपयाच्या आसपास. आता याच्यामध्ये अजून एक प्रॉब्लेम आहे, काही शेतकऱ्यांचा कापूस लालसर पिवळसर झालेला आहे. तर अशा शेतकरी मित्रांनी नेमकं काय उपाययोजना करावी, तर अशा शेतकरी मित्रांनी मित्रांनो शक्यतो 3-19-19 या विद्राव्य खताचा सुरुवातीच्या काळात उलालासोबत फवारणीमध्ये वापर करा, 100 ग्रॅम प्रतिपंप. जर तुम्ही अशा प्रकारे जर फवारणी केली तर निश्चितच तुमच्या कापूस पिकातील जो काही मावा, त्याच्यासोबतच लालसर पिवळसरपणा असतो, तर तो सुद्धा तिथं कुठं गेलेला आपल्याला पाहायला हा मिळू शकतो. मित्रांनो, अशा प्रकारे व्हिडिओ आवडला असला तर इतर गरजूवंत शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला हा व्हिडिओ शेअर करा. कापूस एकदम हिरवागार आहे, खत व्यवस्थापन प्रॉपर झालेलं आहे, टॉनिक पोषक वगैरे काहीही अमिनो ॲसिड फुलविक ॲसिड मारू नका. मी नेहमी म्हणजे एक पहिल्या फवारणीमध्ये मारायला पण सांगितलेलं आहे, तसा काही प्रॉब्लेम नाही, परंतु गरज असली तरच मारा. वायफट खर्च या वर्षी आपल्याला चुकूनही कापूस पिकावरती करायचं नाही. सरासरी सगळ्या शेतकरी मित्र माझे जे कॉन्टॅक्टमध्ये आहेत 10-12 क्विंटलच्या आसपास ॲव्हरेज येतं, 15-20 क्विंटलच्या आसपास एकदम 5-10% शेतकरी पोहोचतात. तरीसुद्धा 15-20 क्विंटल जरी उत्पादन झालं परंतु तुमचा खर्च एकदम वायफट झालेला असला तरीसुद्धा आपल्याला कापूस या पिकातून काहीच उरणार नाही मित्रांनो. धन्यवाद.